लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच हवाहवासा वाटणारा रानचा मेवा म्हणजेच काळीभोर जांभळं बाजारात दाखल झाली आहेत. मात्र गेल्या काही दिवसांपासून पडणाऱ्या पावसाचा फटका बदलापूरच्या प्रसिद्ध जांभळांना बसलाय. या अवकाळी पावसामुळे जांभूळ पिकाचं मोठं नुकसान झालं असून पाव किलो जांभळांसाठी ऐंशी ते शंभर रुपये मोजावे लागतायत. एरंजाड, सोनिवली, जांभळा या गावांसोबत बदलापूरच्या आजूबाजूच्या खेड्यातील आदिवासी महिला जांभळाच्या पाट्या घेऊन विक्रीसाठी बदलापूरच्या बाजारात येतात. सध्या एका पाटीचा भाव हा अडीच हजार रुपयांवर पोहोचलाय.
पाऊस पडतो ना, त्याच्यामुळं झाडा झुडा तुटली हव्यामुळं हव्यामुळं झाडं मोडली म्हणून आता ते जांभळांना भाव वाढलाय. एक एक पाटी दोन हजार, अडीच हजार. आम्हाला काय परवडत नाही, म्हणून आम्ही एवढं शंभर रुपये, दीडशे रुपये पावणे सांगतो.
कशावर महागला का जांभूळ?
जांभळं नाही ना आता, संपली. पावसाने झोडपून टाकली सगळी. पाऊस रोज रोज येतो ना, मग झाडाला जांभळं नाही राहीत. वाऱ्यामुळे सगळी पडून जातात.
त्यावेळी नुकसान झालंय, यावेळी नुकसान झालं.
हा हा लय नुकसान झाला.
बदलापूरची प्रसिद्ध जांभळं मुंबई आणि ठाणे परिसरात विक्रीसाठी जातात. हलवा, कालाखट्टा, गिरवी अशा तीन प्रकारची जांभळं बाजारात उपलब्ध आहेत. मात्र आकारानं मोठी आणि चवीला अत्यंत गोड असल्यामुळं बदलापूरच्या जांभळांना बाजारात प्रचंड मागणी आहे. बदलापूरच्या जांभळाला भौगोलिक मानांकनही मिळालंय. मात्र यंदा अवकाळीमुळं जांभूळ पिकावर परिणाम झालाय. त्यामुळं आता दिवसाला फक्त पंधरा ते वीस पाट्या बाजारात येतात. आदिवासींना रानमेवा गोळा करण्यासाठी दिवसभर भटकंती करावी लागते, तेव्हा संध्याकाळी आदिवासींच्या घरात चूल पेटते. मात्र सध्या सुरू असलेली वृक्षतोड, अवकाळी यामुळे आदिवासींच्या हक्काचा रोजगार जाण्याच्या मार्गावर आहे. Ekmat news, Badlapur. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.